नमस्कार मंडळी, आज जायकवाडी धरणाविषयीची खूप मोठी बातमी समोर येत आहे. कारण जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर कालपासून जोरदार प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक जी आहे ती लाखाच्या घरामध्ये पोहोचली असल्याची आज सकाळी आलेल्या आकडेवारीतून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या तीन ते चार दिवसापासून पाहिलं तर जायकवाडीच्या धरण क्षेत्रामध्ये जोरदार स्वरूपाचा असा पाऊस कोसळत असल्यामुळे जायकवाडीच्या धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक सुरू होत आहे. काल जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले होते. ह्या दरवाजामार्फत जवळपास शहाऐंशी हजार क्युसेसने पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये केला होता. परंतु पावसाचा जोर कायम राहिल्यामुळे काल सायंकाळच्या वेळेस परत एकदा जायकवाडीच्या धरणातून पुन्हा ह्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली होती आणि हा विसर्ग जो आहे तो एक लाखापर्यंत पोहोचल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं होतं. इतकंच नाही तर सायंकाळच्या वेळेस पावसाचा जोर अधिक वाढत असल्यामुळे आणि जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवकमध्ये वाढ होत असल्याने ही परिस्थिती लक्षात घेऊन जायकवाडी धरणातील संबंधित अधिकाऱ्याकडून पुन्हा ह्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली असून जवळपास असा दीड लाखापर्यंत जो पाण्याची जो विसर्ग आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये सायंकाळच्या वेळेस जायकवाडीच्या धरणातून केला असल्याचं या आलेल्या आकडेवारीतून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या जायकवाडीच्या धरणाच्या सत्तावीस दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये एक लाख पन्नास हजार क्युसेस पर्यंत पाण्याचा विसर्ग सोडवण्यात आलेला आहे. सध्या जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये हवामान अंदाजाकडून जोरदार प्रमाणामध्ये पाऊस कोसळल असा अंदाज व्यक्त केल्यामुळे आणि हा अंदाज पाहूनच पाण्याचा विसर्ग सध्या गोदावरी नदी पात्रामध्ये असल्याचं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितलं जात आहे. याचबरोबर गोदालगत काठावरील गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील गोदावरी प्रशासनातील अधिकाऱ्याकडून देण्यात आलेला आहे. जायकवाडी प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून देखील वेळोवेळी सतर्क राहावे असे आवाहन देखील केलं जात आहे. सध्या जर पाहिलं तर गोदावरी नदी पात्राला जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचबरोबर गोदावरी नदी पात्रालगत देखील कालपासून मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळत असल्यामुळे अधिकच महापूर जो आहे तो गोदावरीला पाहण्यास मिळत असून गोदावरी नदी पात्राने महारुद्र रूप प्राप्त केल्याचं पाहण्यास मिळालं आहे. यामुळे अनेक गावांचा संपर्क देखील तुटत आहे. इतकंच नाही तर ह्या ठिकाणच्या गावातील नागरिकांची पूर्ण शेती देखील उद्ध्वस्त झालेली आहे. आणि आज पुन्हा एकदा जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये जर पावसाचा जोर कायम राहिला तर ह्यामध्ये विसर्गामध्ये वाढ केली जाईल असं देखील सांगितलं जात आहे. सध्या जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये आज पहाटे आलेल्या आकडेवारीनुसार एक लाख पन्नास हजार क्युसेस पर्यंत पाण्याचा विसर्ग करण्यात आला असल्याचं सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.